नमस्कार मंडळी, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण modak बनवणार आहोत. आजच्या या रेसिपीमध्ये आपण भरपूर टिप्स बघणार आहोत आणि अशा वेगवेगळ्या ट्रिक्स बघणार आहोत ज्याने आपण modak पटापट बनवू शकतो. तुम्हाला जी ट्रिक आवडेल त्याने तुम्ही बनवू शकता. एक मी कढई घेतलेली आहे.
शकता.
कढईमध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे. त्याच्यामध्ये 1 वाटी खोबरं घालायचं आहे. हे विळीवर कातलेलं खोबरं आहे. त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. हे व्यवस्थित खमंग असं बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे आपल्याला परतून परतून. आणि त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा खसखस घालतेय. हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. नंतर गूळ खोबरं थोडंसं घट्टसर झालं ना की आतमध्ये आपल्याला जायफळाची पावडर घालायची आहे, ढवळून घ्यायचं आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपलं गूळ खोबरं बनवून तयार झालेलं आहे. आता आपण मोदकासाठी लागणारं जे पीठ आहे ना ते भागवायला घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 1 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. आतमध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे चवीपुरतं आणि तूप घालायचं आहे अर्धा चमचा. व्यवस्थित असं हे पाणी उकळलं ना की आतमध्ये 1 वाटीभर तांदळाचं पीठ घालायचं आहे. हे तांदूळ मी धुवून स्वच्छ सुकवून पीठ लावून आणलेलं आहे गिरणीवरून. हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करून वर झाकण ठेवून हे 10 मिनटं असंच ठेवून द्यायचं थंड करत. 10 मिनिटांनंतर हे पीठ मी एका परातीमध्ये काढून घेते आहे. सगळं पीठ परातीत काढून घ्यायचं आणि हाताला थोडंसं पाणी लावून हे मळून घ्यायचं. हे बघा, जास्त पातळ पण करायचं नाही आहे पीठ आपल्याला, जरासं फक्त हाताला पाणी लावायचं आणि मळून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे 11 गोळे बनवून घेते आहे पिठाचे ह्या. आता आपण मोदकासाठी लागणारी पारी बनवतोय किंवा मोदकाची वाटी म्हणतात, ही वाटी बनवतोय. ती अशा पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायची आहे. हे बघा, इथे आपली बनवून झालेली आहे ही वाटी. त्याच्यामध्ये 1 चमचाभर गूळ खोबरं घालायचं आणि अशा पद्धतीने बंद करून घ्यायचा modak. हे बघा, आपला इथे modak बनवून तयार झालेला आहे. आता मोदकाची पारी बनवायची अजून एक वेगळी पद्धत दाखवते मी तुम्हाला. इथे एक मी करवंटी घेतलेली आहे. करवंटी ही स्वच्छ ओल्या फडक्याने पुसून घ्यायची आहे आणि आतमध्ये थोडं पीठ घालून घ्यायचं करवंटीच्या आतमध्ये आणि वर गोळीला असं पीठ लावायचं आणि आतमध्ये ठेवून अशा पद्धतीने पारी बनवून घ्यायची. आपल्याला जेवढी हवी तेवढा गोल मोठा करायचा तो. ह्याच्यामध्ये मस्तपैकी पारी बनवून तयार होते. हे बघा, इथे आपली मोदकाची वाटी ही बनवून तयार झालेली आहे. आतमध्ये 1 चमचा गूळ खोबरं घालायचं आणि अशा पद्धतीने मोदक बनवून घ्यायचा. हे बघा, पटापट असा हा मोदक बनवून तयार होतो अशा पद्धतीने केल्यामुळे. फक्त एकच करायचं की आपण जी करवंटी घेणार ना त्याला आतमध्ये व्यवस्थित असं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे मोदक आपला करवंटीला चिकटणार नाही. आणि हे जे पीठ आहे ना ते सगळ्यात शेवटी मी तुम्हाला सांगते काय करायचं. आता इथे मी एक लिंबू पिळायचं भांडं घेतलेलं आहे, त्याला व्यवस्थित असं पीठ लावून घ्यायचं आणि गोळीला पण व्यवस्थित पीठ लावायचं आणि अशा पद्धतीने ही वाटी बनवून घ्यायची. ही बघा, ही वाटी कडेने पातळ होते पण खालचा भाग आहे ना तिथे जाडसर होते. मग काय करायचं, असं अंगठ्याने दाब द्यायचा खालच्या भागामध्ये. मग हे बघा, अशी पातळ ही वाटी तयार बनवून तयार होणार. आतमध्ये गूळ खोबरं घालायचं आणि अशा पद्धतीने मोदक बनवून घ्यायचं. ह्याने बघा, इथे आपला हा मोदक बनवून तयार झालेला आहे. आता मी हा मोदक बनवायचा मोल्ड घेतलेला आहे, त्याला व्यवस्थित असं तूप लावून घ्यायचं आणि आतमध्ये पीठ भरून घ्यायचं. इथे हा गोळा आतमध्ये घालून हे बघा अशा पद्धतीने आतमध्ये भरून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने करायचा हा मोदक तयार. आणि आतमध्ये गूळ खोबरं भरून घ्यायचं. हे हातानेच तुम्हाला भरावं लागतं अशा मोल्डमध्ये गूळ खोबरं. आणि वर आपल्याला पीठ लावून बंद करून घ्यायचा हा मोदक. हे बघा, अशा पद्धतीने हा पण आपला मोदक पटापट असा बनवून तयार झालेला आहे मस्तपैकी. अजून एक पद्धत दाखवते तुम्हाला. इथे मी वाटी घेतलेली आहे, वाटीमध्ये पीठ घालून घ्यायचं आहे, व्यवस्थित वाटीला पीठ लावून घ्यायचं आणि गोळीला पण व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं. आणि इथे बघा अशा पद्धतीने दाबून दाबून मोदकाची वाटी बनवून घ्यायची. वाटीला व्यवस्थित पीठ लावलं ना की ही पारी जी आपण बनवतोय ना मोदकासाठी ती चिकटणार नाही वाटीला. आणि हे बघा, हे अशा पद्धतीने आपली ही वाटी बनवून तयार झालेली आहे मोदकासाठीची. वाटीमध्ये आपण वाटी बनवलेली आहे मोदकाची. आणि अशा पद्धतीने मोदक बनवून घ्यायचा हा. ही जी आपण मोदकाची वाटी बनवलेली आहे तिला पीठ खालच्या बाजूने जास्त लागलेलं असणार, पण काही टेन्शन नाही. हे बघा, इथे आपले मोदक बनवून तयार झालेले आहेत. इथे 11 मोदक बनलेले आहेत माझे मीडियम आकाराचे. मोदक पात्र घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी ओतलंय आणि ह्या मोदक उकडायच्या जाळीवर मी हळदीची पानं मांडून घेते. हळदीच्या पानांचा जो वास आहे ना तो मोदकाला मस्त येतो, त्यामुळे अशी हळदीची पानं घालून घ्यायची. आता मोदक उकडत ठेवताना महत्त्वाची गोष्ट करायची म्हणजे मी एका भांड्यातून पाणी घेतलंय, आतमध्ये मोदक असा बुडवायचा आणि तो मोदक पात्रामध्ये ठेवायचा.
अशा पद्धतीने सगळे मोदक मांडून घ्यायचे आहेत. हळदीची पानं खाली घातली की मोदक एकमेकाला चिकटत नाहीत. आणि वर मी केशरची एक एक काडी लावून घेतलेली आहे. आणि वर झाकण ठेवायचं आणि मस्तपैकी 10 ते 15 मिनटं वाफ काढून घ्यायची. अशी छानपैकी अशी वाफ आल्यानंतर वर चकाकी दिसते बघा मोदकावर, म्हणजे मोदक चकाकी आली ना की समजायचं मोदक आपले शिजलेले आहेत. मग हे भांडं काढून थंड करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मोदक उचलायचे. आणि तुम्हाला जर का आजची माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.